अभिनेता चिन्मय मांडलेकर आणि त्याची पत्नी नेहा मांडलेकर यांना गेल्या काही दिवसांपासून मुलाच्या नावावरून प्रचंड ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. पडद्यावर छत्रपती शिवाजी महाराज साकारतात, पण खऱ्या आयुष्यात मात्र मुलाचं नाव जहांगीर ठेवलंय असं म्हणत नेटकऱ्यांनी टीका करण्यास सुरुवात केली आहे. या टीकेनंतर नेहानं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ पोस्ट करत मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं याचा नेमका अर्थ काय असं सांगत ट्रोलर्सना तोड उत्तर दिलं होतं. त्यानंतर काही तासांनी चिन्मयनं इंस्टाग्रामवर व्हिडिओ पोस्ट करत मोठा निर्णय जाहीर केला. जर पडद्यावर मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारल्यानं माझ्या कुटुंबियांना आणि मुलाला ट्रोलिंगला सामोरं जावं लागत असेल तर मी यापुढे ही भूमिका साकारणार नाही असं त्यानं म्हटलंय. त्याच्या या व्हिडिओवर सर्वसामान्यांपासून चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांकडून विविध प्रतिक्रिया येत आहेत.
मी छत्रपती शिवरायांची भूमिका करतो. मी आतापर्यंत 6 चित्रपटांमध्ये ती केली आणि तरीही माझ्या मुलाचं नाव जहांगीर का, असा त्या ट्रोलिंगचा प्रमुख सूर आहे. कारण माझ्या मुलाचा जन्म 2013 साली झालाय, आज तो 11 वर्षाचा आहे आणि हे ट्रोलिंग मला तेव्हा नाही झालं, हे आत्ता होतंय. त्यामुळे मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आतापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही, अमराठी लोकांचं सुद्धा प्रेम दिलं. पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही. कारण मी करत असलेलं काम, मी करत असलेली भूमिका याचा जर माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास होत असेल तर एक वडील म्हणून, एक नवरा म्हणून आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून मला माझं कुटुंब जपणं जास्त महत्वाचं आहे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.